बघा आज आहे आमच्या प्रियांचा birthday है ना प्रियांश? Happy birthday. पप्पी दे बा, पी दे बा प्रियांश पी. हा तर हे बघा आता आज आहे प्रियांचा birthday. मस्त मस्त हॅपी बर्थडे छन्नू.
हॅपी बर्थडे म्हण, हॅपी बर्थडे.
आणि हे बघा अमा काय दे दे तुला केक कापायचं ना प्रियांश?
आतू आतू
हा तर हे बघा आज आहे प्रियांचा birthday.
का केकसाठी
खूप साऱ्या शुभेच्छा द्या प्रियांशला, है ना प्रियांशू? तर आता चालू आहे मस्त डेकोरेशनची तयारी. तर माझ्याकडे चालू आहे डेकोरेशन करणं.
हे बघ
किट्टू इकडे आहे, छोटू बाई हे आहे प्रियांची मम्मी. दोघींचे मस्त बलून फुगवणं चालू आहे. तर आता सगळेजण मस्त डेकोरेशन करत आहे. इकडे किट्टू आहे, छोटू आहे, अंकी आहे आणि प्रियांची मम्मी आहे. प्रियांश आहे, प्रियांश खात आहे साखर. ए भाऊ एवढा साखर नको ना खाऊ,
कृषू भास्कर मार देईन मी तुला.
ठेवून दे चल. तर चला आता मस्त मी चहा बनवला, आता आम्ही चहा पितो, नंतर मग आम्ही डेकोरेशनची तयारी करतो आणि थोड्या वेळाने मग संध्याकाळी आहे birthday, तर आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. या तुम्ही पण चहा प्यायला.
भाऊने आणलं ना पड.
तर इकडे चालू आहे दी.
मगाशी मी फोनवर बोल, मगाशी ते फोन केला होता.
आणि हे बघा मस्त बलून लावले आम्ही
आता हिला सांगू
हा
असे असे असे.
आपण येल्लो कर, हे कर.
हो.
आणि इकडे मस्त चालू आहे बलून फुगवणं.
अरे हे बघ छोटू, छोटू हे बघ ना.
आणि इकडे व्ह्यू बघा, व्ह्यू कसा लपलाय.
किती राहिले?
व्ह्यू व्ह्यू बघा बलून मध्ये बघा व्ह्यू कुठे.
फुगा फुगा पटकन फुगा. मोठे घे रे,
अरे अरे कोण आहे, कोण आहे इथं, कोण आहे, कोण आहे,
छोटू माझी इथे टाका.
गुटे घे, फुगा लवकर.
कोण आहे, कोण आहे? अयो किती बलून फुगवले व्ह्यू.
ए आधी हे लावून घ्या ना इथं, मग इथं लावायला समजेल ना.
व्ह्यू उठ ना बाळा.
पप्पा उठा. ओय फुट
चला मस्त तयारी चालू आहे बलूनची.
हे घे, येलो दे येलो.
तयारी जोरात आहे, या समोसे खायला.
तर हा बघा, हा मी प्रियांसाठी गिफ्ट घेतलं होतं, म्हणजे त्यासाठी मी ड्रेस घेतला होता. तर बघू शकता खूप मस्त ड्रेस आहे, पर्पल कलरचा कुर्ता आहे आणि व्हाईट कलरचा पैजामा आहे. तर छान त्याला दिसत होता, तर मग हाच ड्रेस त्याने वेअर केला. तर मग तर हे बघा मस्त बर्थडेचं डेकोरेशन करून झालेलं आहे. खाली चटई वगैरे टाकलेली आहे. इकडे बसलेला आहे विहू. विहू हाय का? विहू मस्त कपडे वगैरे घालून उभा राहा ना विहू. तर बघा मस्त विहूने कपडे पण छान छान घातलेले आहे. इकडून कर <laughs> मस्त कपडे.
तर मम्मा पाठीला काय लागलं का?
birthday कोणाचा आहे विहू? नाही काही नाही लागत. birthday कोणाचा आहे?
प्रियान
हा प्रियांचा. तर बघा मस्त आम्ही सिंपल असं डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकता. आणि बलून तर एवढे लावले रे का लावले. तर बघा सगळ्या घरात बलूनच बलून.
तुझ्या मांगावरती आहे.
हा माझ्या मागे पण आहेत. आणि इकडे वरती पण सिलिंगला पण मस्त अशा टाईप लावलेत.
इकडं बघ, इकडं मम्मी इकडं.
हा
हा हे काय?
हा इथं ना, हा इकडे पण छान असं असं सिंपल डेकोरेशन केलेलं आहे. आणि बाहेर खूप पाऊस येत आहे बघा, बाहेर ना भयंकर पाऊस येत आहे. आणि हे बघा मा मी पण रेडी झालेली आहे. मी ही ग्रीन कलरची साडी वेअर केलेली आहे आणि सर्वजण आता रेडी होऊन येत आहे. तर मस्त आम्ही आवरून घेतलेलं आहे, बलून वगैरे डेकोरेशन सगळं झालेलं आहे करून. तर मस्त छानसं असं डेकोरेशन झालेलं आहे.
आणि आमची तयारी वगैरे सगळं झालेली आहे. आता प्रिया, त्याची मम्मी सगळेजण येतील, ताई वगैरे माझी. तर अशा पद्धतीनं मस्त आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. सर्वजण येतील, नंतर मग मस्त बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. माझ्या भाच्याचा birthday आहे, म्हणजेच भावाच्या मुलाचा. ए ओढू नको व्ह्यू, म्हणजेच भावाच्या मुलाचा birthday आहे. तर मग माझ्याच रूमवर करत, माझ्याच घरी करत आहे. तर बघू शकता छान पद्धतीने मस्त आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. आता सर्वजण येतील आणि सेलिब्रेट करू. आमचे बर्थडे बॉय बघू तो ड्रेस बघू, न्यू न्यू ड्रेस. वाव, आमचा प्रियांचा ड्रेस. प्रियांश आमचा. पप्पी दे रे बा, पप्पी पप्पी दे. ते तोंड ओ कसं करते बघ बघ बघ, खाण्याचं आहे. घे घे ग.
पिल्लू खाऊ नको, थांब थांबा.
इकडे बघ, माझ्याकडे बघ.
आणला आता कुठं लावते एवढं?
चार्जर. ओले बाबा, काय नाही होत, काय नाही होत. इकडे बघ, मम्माकडे बघ.
काढणार पटकन.
अरे ते ते खाली.
हिला दे ग एक मिनिट. घे पटकन.
त्याच्यात उडलं नाही उभी.
घे.
Happy birthday to you. Happy birthday.
कापायचं अजून.
जरा चॉकलेट असेल.
पण जास्त गोड नको त्याला. हा, खा मग, खा, खा. ते सगळ्यांना वाटतंय ना.
हे जड ते जड ते उचला आता पटकन, तुमच्या हाताने उचला. चटका बस. हळूहळू.
त्याची साईडलाच थांबा जरा, पाच बाजन बिजन एखाद्याला नाही.
कोण राहिले?
कसला हसते आला रे.
हे घे बाळा.
काय होतंय?
लाजतो काय?
हे सुप्री, हे घे.
तर हे बघा, मस्त बड्डे सेलिब्रेट झालेला आणि बड्डेमध्ये ना बड्डे झाला, त्यानंतर नाश्ता दिला. तर नाश्त्यामध्ये होतं समोसा, केक, चिवडा आणि जिलेबी आणि चॉकलेट. तर अशा पद्धतीने आमचा बड्डे झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.